काका, आजच्या कुक्कुटेश्वर महिमा या दशावतार नाटकामध्ये तुमच्या भूमिकेचं नाव काय?
सेवक सोमनाथ.
तुमचं नाव?
मोरेश्वर विठ्ठल सावंत.
काका, दशावताराबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
नमस्कार रसिका मायबापो, मी मोरेश्वर सावंत, दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग. सर्वच कलाकार मालक असलेलं आमचं पहिलं मंडळ या ठिकाणी कल्याण येथे कोकण उत्कर्ष प्रतिष्ठान सन्माननीय संजय पुरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली महोत्सवात आमचा नाट्यप्रयोग सुरू आहे. आणि आजचा नाट्यप्रयोग आमचा आहे तो कुक्कुटेश्वर महिमा. दशावतार ही आमची जवळजवळ आठशे वर्षापूर्वीचा इतिहास असलेली पारंपरिक लोककला दशावतार आहे, ज्याचा इतिहास अगदी आम्हाला रामदासांच्या दासबोध या ग्रंथामधून देखील आढळतो. खेळ ते नेटके दशावतार याचा उल्लेख आहे. आणि दशावतार ही यक्षगान इथून आलेली कला नव्हे तर कोकणची पूर्वंपार चालत असलेली कला आहे. आणि या कलेचा वारसा जपत असताना आज वेगवेगळे नाट्यप्रयोग आम्ही दशावतारच्या माध्यमातून घेऊन येतोय. आजचा नाट्यप्रयोग कुक्कुटेश्वर महिमा, अगदी हा नाट्यप्रयोग वेगवेगळ्या रंजकतेने नटलेला आहे, विनोदी, संघर्षमय, भावनाप्रधान. आणि याचा दाखला देखील आपल्याला शिवशंकराच्या लीलेतून स्कंदपुराणातून मिळतो. मांसाहार अतिप्रमाणात करू नये, त्याची दुष्परिणाम काय होतात, शरीरावर असू दे, माणसाच्या बुद्धीवर असू दे, कसे होतात आणि पुराणांतर्गत याचे दाखले काय दिले गेले, प्रत्येक प्रजात ही सृष्टीत राहिली पाहिजे आणि त्याचा विस्तार कसा झाला पाहिजे याचा दाखला देणारा हा नाट्यप्रयोग आहे. कुक्कुटेश्वर लिंग आहे आणि या लिंगाचं महत्त्व सांगणारे, शिवपिंडीचं महात्म्य सांगणारं, कुक्कुट प्रजातीचं रक्षण कशासाठी करायला पाहिजे हे महत्त्व सांगणारा नाट्यप्रयोग आज आपल्यासमोर घेऊन येत आहोत. आणि या नाट्यप्रयोगादरम्यान आम्हाला मुंबईतील चाकरमान्यांचा भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. अगदी खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर आमचं हे चौथं वर्ष या महोत्सवात सहभागी होण्याचं आणि असंच मायबाप रसिकांचं प्रेम या दशावतार कलेवर आणि आम्हा कलाकारावर, आमच्या दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळावर राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद.